नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या बाबतीत असो किंवा राज्याच्या बाबतीत असो मोठमोठाले असे चर्चेमधून बरेचसे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न हे राज्य सरकार करत असतं. आता सध्या महत्त्वाचा मुद्दा असलेला जो शेतकऱ्यांसाठी आहे तो कर्जमाफीचा मुद्दा आणि या कर्जमाफीच्या मुद्द्यावर स्वतः मुख्यमंत्री सुद्धा म्हणालेले आहेत की योग्य वेळी आम्ही जे काही आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाची पूर्तता शंभर टक्के करू, मात्र योग्य वेळ आल्याच्या नंतर कर्जमाफीचा निर्णय घेऊ. आता मित्रांनो, मग तेच आपल्याला बघायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून की नेमकी सरकारची योग्य वेळ कोणती. आता ही जवळपास बऱ्याचशा लोकांना माहित आहे की यांची नेमकी योग्य वेळ कोणती असते. आता मित्रांनो, निवडणुकीच्या अगोदर जसं आश्वासन दिलं होतं की आम्हाला तुम्ही मतदान करा, आम्हाला निवडून द्या आणि आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सरसगट सातबारा कोरा करू. मात्र आता जी काही इतर मंत्र्यांची, त्यात अजितदादा पवार असतील, ते तर म्हणत होते मी कुठं आश्वासन दिलं होतं, मी कुठं म्हणालोच नव्हतो. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी एक दोन तीन दिवसापूर्वी एक घोषणा केली की कर्जमाफी देऊ, मात्र चार चाकी गाडी, ज्यांच्याकडं शेतात बंगले आहेत म्हणजे फार्म हाऊस आहेत किंवा जे असे जमिनीचे व्यवहार करतात त्यांनी जमिनीवर कर्ज घेतलेलं आहे, अशा प्लॉट धारकांना त्यांना कर्जमाफी नाही आणि गरजवंतांना कर्जमाफी मिळेल. आता नेमके यामध्ये गरजवंत ओळखायचे कसे हा सुद्धा एक प्रश्न आहे आणि त्यासाठी आता या पावसाळी अधिवेशनामध्ये एक उच्चस्तरीय समिती नेमल्या जाणार आहे. आता मित्रांनो, महत्त्वाचा याच्यात एक मुद्दा आहे की कर्जमाफी मिळणार कशी. आता त्यामध्ये जोपर्यंत शेतकरी रस्त्यावर उतारणार नाही, आपली मागणी लावून धरणार नाही, तोपर्यंत काहीही मिळत नाही. तुम्ही आतापर्यंत बघा, या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं. आता हे काँग्रेसला तर सोडून द्या, याला अजून माहीत आहे का नाही काय माहीत, आपण विरोधात आहेत म्हणून. कारण शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी असतील, शैक्षणिक अडचणी, विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील किंवा इतर जे काही प्रश्न असतील, काँग्रेसचं कुठंच असं आंदोलन नाही किंवा शेतकऱ्यांसाठी झगडायचं, सरकारला भांडायचं असं कुठंही दिसत नाही. मात्र बच्चू कडूंनी आंदोलन केलं शेतकऱ्यांसाठी, त्यामध्ये कमीत कमी ही उच्चस्तरीय नेम समिती नेमण्याचं तरी काम झालेलं आहे आणि ती आता पुढच्या अधिवेशनामध्ये नेमली जाणार आहे. मात्र एक लक्षात घ्या, या अगोदर ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस हेच भाजप आणि शिवसेना विरोधात होते. तुम्हाला माहीत असेल, तुमच्या लक्षात असेल.
तर यायचे सगळ्यात जास्त आंदोलनं भाजप शिवसेनेचे व्हायचे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी. मग त्याच्यात कर्जमाफी असू, सोयाबीनचा भाव असू, कापसाचा भाव असू, सर्वात जास्त मोर्चे आणि मोर्चे काढायचा इतका नाद होता भाजप शिवसेनेला. मात्र तेच आज सत्तेत गेलेत तर नुसते आश्वासनं द्यायलेत. मात्र जे त्यावेळेस जे गोष्टी बोलत होते मग ते सोयाबीनच्या भावाबाबत हेच आत्ताचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनीच त्यावेळेस बघा तुम्ही आता ते व्हिडिओ फिरत होते, किती मोठमोठ्या घोषणा देते की शेतकऱ्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, असं नाही तसं नाही. मग आता यांचं सरकार आहे, मग यांना भाव द्यायला काय अडचण आहे किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला काय अडचण आहे? मात्र त्यासाठी आता फक्त नुसती या पावसाळी अधिवेशनामध्ये एक उच्चस्तरीय समिती नेमल्या जाणार. मग ह्या समितीचा अहवाल पाहणी असं लांबत लांबत मग ते सरकारकडे अहवाल येणार, त्याचा विचार करणार. मग आता तुम्हालाच माहिती आहे याची कर्जमाफीची योग्य वेळ कधी येणार आहे. नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.